जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
ट्रक पुलाखाली कोसळल्याने चालक व वाहक ठार. बाळापूर नजीकची घटना. नियंत्रण सुटल्याने ट्रक पुलाखाली कोसळून दोन ठार झाल्याची घटना बाळापूर नजीकच्या भिकुंड नदीच्या पुलावर सोमवारी दुपारी घडली. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार अकोल्यावरून खामगावकडे जाणाऱ्या ट्रक क्रमांक सी जी झिरो चार जे डी पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशीच्या चालकाचे ट्रकवरून नियंत्रण सुटल्याने ट्रक पुलाखाली कोसळला. त्यामुळे ट्रकमधील चालक आणि वाहक जामउद्दीन रमजान खान, इस्माईल अहमेद राहणार दुर्ग, जिल्हा छत्तीसगड हे दोघेही अपघातात ठार आहे. घटनेची माहिती मिळताच बाळापूर ठाणेदार नितीन शिंदे आणि महामार्ग पोलीस केंद्राचे प्रभारी ठाणेदार सुहास राऊत यांच्यासह पथक घटनास्थळी दाखल होऊन क्रेनच्या सहाय्याने ट्रक बाजूला करण्यात आला.